बिळूर ता.जत जि.सांगली येथील श्री गुरु बसवेश्वर मठाचे मठाधिपती श्री मुरुगेंद्र महास्वामीजी यांचे हृदयविकाराने निधन. बिळूर ता.जत जि.सांगली येथील श्री गुरु बसवेश्वर मठाचे मठाधिपती श्री मुरुगेंद्र महास्वामीजी यांचे हृदयविकाराने निधन झाले. ते 75 वर्षाचे होते. त्यांच्या निधनाची बातमी कळताच अनेक त्यांच्यावर प्रेम करणारे महाराष्ट्र कर्नाटकातील भक्त मंडळींना एक प्रकारा धक्का बसलेला आहे. सध्या श्री गुरु बसवेश्वर मठाचे मठाधिपती म्हणून काम पाहत होते व बागलकोट येथे बागलकोट श्री विद्यावर्धक शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष म्हणून काम पाहत होते. संक व बसवन बागेवाडी मठाधिपती म्हणून त्यांनी काम पाहिलेले आहे. त्यांचे प्रवचन व व्याख्यान कर्नाटक व महाराष्ट्रामध्ये अतिशय प्रसिद्ध होते. कर्नाटक प्रवचन केसरी म्हणून त्यांना सन्मान प्राप्त झाला होता. प्रवचनामुळे आपल्या भक्तांमध्ये अतिशय लोकप्रिय म्हणून ते ओळखले जात होते. त्यांच्या जाण्याने बिळूरसह अनेक भक्तांना एका मोठ्या प्रमाणात आर्थिक हानी झालेली आहे. त्यांच्या निधनाची बातमी कळताच कर्नाटकाचे माजी उपमुख्यमंत्री आमदार लक्ष्मण सवदी, आमदार व कन्नड नटी उमाश्री, जतचे आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार विक्रमसिंह सावंत व बिळूरचे सरपंच विद्याश्री जगगोंड यांनी भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.